गेल्या अनेक दिवसापासून कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरून महायुतीमध्ये सुरू असलेला तिढा अखेर सुटला आहे. येथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांनी दावा केला होता. मात्र राज्यातील राजकीय उलथापालथ झाल्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीची आता सामंतांनी माघार घेण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आता या मतदारसंघातून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर झाली आहे. नारायण राणे हे 19 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. नारायण राणे हे महायुतीचे उमेदवार असतील, तसेच आम्ही पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या प्रचारामध्ये सहभागी होऊ, असे उदय सामंत यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
स्वतः मी माननीय मुख्यमंत्र्यांशी बोललो, मुख्यमंत्र्यांनी देखील या संदर्भामध्ये चर्चा केलेली होती आणि काल रात्री पुन्हा एकदा देवेंद्रजींशी भैयांची चर्चा झाली, माझ्याशी चर्चा झाली, एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा झाली, अमित शहा साहेबांची चर्चा झाली आणि या चर्चेनंतर एक निर्णयाप्रत आम्ही आलोय की ज्या पद्धतीनं तिकीट वाटपावर चर्चा सुरू आहे आणि तिकीट वाटपावर चर्चा सुरू असताना उद्या फॉर्म भरायची वेळ आलेली आहे 19 तारखेला आणि 19 तारखेला फॉर्म भरत असताना देखील अजून महायुतीचा आमचा रत्नागिरी सिंधुदुर्गचा उमेदवार जाहीर झालेला नाही आणि त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये फार मोठं संभ्रम आहे. आणि म्हणून स्वतः काल ज्या बैठका झाल्या त्या बैठकांनंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांना या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेही त्रास होऊ नये, देवेंद्रजींना देखील त्रास होऊ नये म्हणून स्वतः किरण भैयांनी एक निर्णय घेतला की नारायण राणे साहेबांना उमेदवारी जर जाहीर झाली तरी देखील शिवसेना म्हणून आम्ही प्रामाणिकपणानं काम करू.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.